श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्यांना स्वामींची सेवा करायला जमत नाही, स्वामींची नित्यसेवा करायला सुद्धा त्यांना वेळ मिळत नाही किंवा कुठलंच पारायण करायला जमत नाही आणि ज्यांना लिहिता वाचता येत नाही आणि खूपच स्वामींची सेवा करून सुद्धा ज्यांना काहीच अनुभव हा येत नाही, कधी कधी आपले प्रश्न हे खूप स्वामी सेवा करून सुद्धा काही सुटत नाही. मग अशा वेळेस आपण आपल्या समस्या या सुटण्यासाठी स्वामी समर्थ महाराजांची कोणती सेवा करावी, स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेचा अनुभव येण्यासाठी अगदी साधी सोपी पण तितकीच प्रभावी आणि महत्त्वपूर्ण सेवा ही कोणती करावी की जेणेकरून ही सेवा केल्याने आपल्याला अनुभव हा नक्कीच येईल, आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या नक्कीच सुटतील. तर ती सेवा कोणती आहे हेच मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हीच माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या या अगदी साध्या सोप्या सेवेबद्दलच मी तुम्हाला आज सांगणार आहे आणि ही सेवा सहज अगदी कोणीही करू शकतं. म्हणूनच ही सेवा कोणती आहे आणि ती कशी करावी याबद्दलच संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. स्वामी समर्थ महाराजांची ही सेवा बिनखर्चिक आहे आणि ती आपल्याला स्वामींच्या फोटोसमोर बसून किंवा मूर्तीसमोर बसूनच करायची आहे. तर ही सेवा आहे स्वामी समर्थ महाराजांची उदबत्ती सेवा आणि या सेवेसाठी आपल्याला फक्त 2 उदबत्ती ह्या लागणार आहेत. आणि या सेवेसाठी स्वामी समर्थ महाराजांचं अधिष्ठान हे आपल्या घरी असलं पाहिजे. यासाठी आपल्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्तीही असली पाहिजे आणि त्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर बसूनच आपल्याला ही सेवा करायची आहे. तुमची एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी, मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकतात. त्याचप्रमाणे जर तुमच्यावर एखादं खूप मोठं संकट आलं असेल आणि त्या संकटातून तुम्हाला बाहेर निघायचं असेल तर तुम्ही ही सेवा करू शकतात. आणि त्याचप्रमाणे तुमचं एखादं अडलेलं काम हे पूर्ण होण्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात. नाहीतर नुसतीच स्वामींची सेवा करायची म्हणून सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात. तर ही उदबत्ती सेवा कोणी करावी, तर ही उदबत्ती सेवा स्त्री, पुरुष, मुलं, मुली कोणीही करू शकतात. आणि ही सेवा जर तुम्हाला संकल्पयुक्त करायची असेल तर तुम्ही ती संकल्पयुक्त करू शकतात, नाहीतर संकल्प न घेता सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात. तुमची एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा तुमचं अडलेलं एखादं काम पूर्ण होण्यासाठी तुम्ही ही सेवा संकल्पयुक्तच करावी. ही सेवा आपल्याला स्वामींच्या फोटोसमोर, देवघरासमोर बसूनच करायची आहे. आणि ही उदबत्ती सेवा करताना आपल्याला एकच वेळ ही ठरवून घ्यायची आहे. रोज ज्या वेळेला आपल्याला सेवा करायला वेळ मिळेल त्याच वेळेला ही सेवा आपल्याला करायची आहे. असं नाही करायचं की आज सकाळी केली आणि उद्या संध्याकाळी केली, तर नाही. या सेवेसाठी आपल्याला एकच वेळ ही निश्चित करायची आहे. आणि ही सेवा आपण सकाळी, संध्याकाळी, दुपारी सुद्धा करू शकतो. फक्त दुपारी 12 ते 12:30 ही जी वेळ आहे ही वेळ आपल्याला सोडून द्यायची आहे. आणि ही वेळ सोडून इतर कुठल्याही वेळेमध्ये तुम्हाला ज्याप्रमाणे वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्हाला ही सेवा करायची आहे.
सकाळी आपली देवपूजा झाल्यावर किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर या सेवेला सुरुवात कशी करावी, तर स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर आपल्या देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे आणि आपल्याला बसण्यासाठी एक आसन आपल्याला टाकायचं आहे. आसनाशिवाय आपल्याला ही सेवा सुरू करायची नाहीये. कोणतीही सेवा करताना आपल्याला सर्वात प्रथम आसनावर बसायचं आहे आणि मगच सेवेला सुरुवात करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला दोन उदबत्ती या लावून घ्यायच्या आहेत. आणि ही उदबत्ती सुरू झाल्यानंतर तर ती ती संपेपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड जप करायचा आहे. उदबत्ती पेटवल्यापासून तर ती संपेपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. मध्येच आपल्याला एक मिनिटभर सुद्धा थांबायचं नाहीये किंवा एक सेकंदभर सुद्धा थांबायचं नाहीये. अखंड नामस्मरण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला करायचा आहे. या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. खूप घाईघाईमध्ये हा जप करू नका. आपले डोळे मिटून एकाग्र मनाने शांत मन करून आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हा मंत्र जप आपल्या कानांना ऐकू येईल इतक्या मोठ्या आवाजामध्ये आपल्याला हा मंत्र जप करायचा आहे. आणि हा मंत्र जप करत असताना आपल्याला कोणतीही माळ घेण्याची गरज नाही. फक्त डोळे मिटून शांत मनाने हा जप आपल्याला करायचा आहे. तर याप्रमाणे उदबत्ती सुरू झाल्यापासून तर ती संपेपर्यंत, दोन्ही उदबत्त्या जेव्हापासून सुरू होतील तर त्या संपेपर्यंत आपल्याला या मंत्राचा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि जर तुम्हाला ही सेवा संकल्पयुक्त करायची असेल तर तुम्ही ही सेवा करताना ज्या दिवशी तुम्ही पहिल्या दिवशी सुरू कराल त्या दिवशी तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. आणि ज्याप्रमाणे तुम्ही ही सेवा 11 दिवस, 21 दिवस किंवा 51 दिवस किंवा 108 दिवस करणार असाल आणि तसंच तुमची कुठलीही इच्छा पूर्ण होण्यासाठी जर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करणार असाल तर पहिल्याच दिवशी तुम्हाला त्या दिवसांची संख्या घेऊन तुमची जी काही मनोकामना आहे ती पूर्ण होण्यासाठी पहिल्याच दिवशी संकल्प हा घ्यायचा आहे. या सेवेला कुठलेही कडक नियम नाही. तसंच या सेवेचे उद्यापन करण्याची सुद्धा काहीही गरज नाही. फक्त मासिक धर्म, सूतक, विटाळ या दिवसांमध्ये ही सेवा करू नका. त्याचप्रमाणे मांसाहार खाऊन सुद्धा ही सेवा तुम्ही करू नका. आणि जर संकल्पयुक्त तुम्ही ही सेवा करत असाल तर तुम्ही या दिवसांमध्ये मांसाहार हा चुकूनही करू नका. स्वामी समर्थ महाराजांवर संपूर्णपणे विश्वास ठेवूनच आपल्याला ही उदबत्ती सेवा करायची आहे. आणि ही उदबत्ती सेवा करताना उदबत्तीची जी काही विभूती रक्षा जमा होईल ती आपल्याला निर्मल्यामध्ये विसर्जित न करता ती तशीच एका डबीमध्ये भरून ठेवायची आहे आणि ती रोज आपल्या घरातील सर्व सदस्यांनी कपाळाला लावायची आहे. कारण ही विभूती अभिमंत्रित झालेली असते, म्हणून ही आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीने आपल्या कपाळाला लावावी. तर या उदबत्ती सेवेचा प्रभावशाली अनुभव सुद्धा आहे. तर तो काय आहे तेच मी आता तुम्हाला सांगणार आहे. स्वामी समर्थ महाराजांचा सत्संग सोहळा हा अनेक वेळा आयोजित केला जातो आणि असंच एकदा हैदराबाद इथे हा सत्संग सोहळा होता आणि त्यावेळेस तिथे एक आजोबा अगदी चिंताग्रस्त अवस्थेमध्ये त्या सत्संग सोहळ्याला आलेले होते. त्यांचा नातू हरवलेला होता. त्या आजोबांनी आपली समस्याही त्या सत्संग सोहळ्यामध्ये असलेल्या एका सेवेकऱ्यास सांगितली आणि तो सेवेकरी त्या आजोबांना घेऊन परमपूज्य गुरुमाऊलींकडे आला.
आणि त्या आजोबांनी आपली समस्या, आपलं संकट हे परमपूज्य गुरुमाऊलींना सांगितलं. त्यावेळेस ते आजोबा खूप संकटात होते आणि खूप चिंताग्रस्त सुद्धा होते. गुरुमाऊलींकडे गेल्यानंतर ते आजोबा गुरुमाऊलींना म्हणाले की गेल्या 3 दिवसांपासून माझा नातू हा हरवलेला आहे. माझा नातू समुद्र किनाऱ्यावर खेळत असताना अचानक हरवला आणि बऱ्याच ठिकाणी शोधून सुद्धा त्याचा कुठेच पत्ता लागला नाही, तो कुठेच सापडला नाही आणि त्याच्याशिवाय माझं या जगामध्ये कुणीही नाही आणि तोच माझा एकमेव आधार आहे. तर आता मी काय करावं, असं त्या आजोबांनी परमपूज्य गुरुमाऊलींना सांगितलं. तेव्हा त्या आजोबांना गुरुमाऊलींनी ही उदबत्ती सेवा 41 दिवस करण्यासाठी सांगितली आणि या सेवेसोबतच सत्संगाचे जे काही परिपत्रक आहे ते सुद्धा घरोघरी वाटण्यासाठी सांगितले. आणि आजोबांनी ही उदबत्ती सेवा सुद्धा अगदी पूर्ण मन लावून केली आणि सत्संगाचे परिपत्रक सुद्धा घरोघरी जाऊन वाटले. 41 दिवस पूर्ण झाले, पण तरीसुद्धा त्या आजोबांना त्यांचा नातू हा काही भेटला नाही. मग ते आजोबा विचार करत, चिंता करत करतच झोपून गेले आणि मध्यरात्री त्यांच्या घराचा दरवाजा हा कोणीतरी वाजवला आणि मग त्यांनी दरवाजा उघडून पाहिला तर त्यांचा नातू हा त्यांच्या समोर उभा होता. त्याला त्यांनी जवळ घेतले आणि विचारले की तू इतके दिवस कुठे होतास, काय खाल्लंस पिल्लस, असं त्यांनी विचारलं. त्या आजोबांना गुरुमाऊलींनी जी परिपत्रकं वाटायला सांगितली होती त्या सत्संगाचं एक परिपत्रक त्या आजोबांच्या घरी होतं आणि त्या परिपत्रकावर स्वामी समर्थ महाराजांचा फोटो होता आणि तो स्वामी समर्थ महाराजांचा फोटो बघून तो नातू म्हणाला की आजोबा, मी इतक्या दिवसांपासून या फोटोमधल्या आजोबांसोबत होतो. तेव्हा त्या आजोबांना समजलं की आपल्या नातवाला सुखरूप घरी आणून सोडणारे दुसरे तिसरे कोणीही नाही तर स्वतः स्वामी समर्थ महाराजच आहेत. आणि मनोमन त्या आजोबांनी स्वामी समर्थ महाराजांचे खूप आभार मानले. तर असे हे स्वामी समर्थ महाराजांच्या उदबत्ती सेवेचे महत्त्व आहे. स्वामींच्या नामामध्ये प्रचंड मोठी ताकद आहे. जो स्वामी समर्थ महाराजांचं नाम जपतो त्याला स्वामी समर्थ महाराज हे नेहमी जपत असतात, त्याचे रक्षण करतात, त्याच्या आयुष्यामध्ये असलेल्या अनेक अडचणी या दूर करतात. अशक्य ही शक्य फक्त स्वामी समर्थ महाराजच करू शकतात. त्यामुळे खूप सेवा करूनही ज्यांना काही अनुभव येत नाही किंवा स्वामी समर्थ महाराजांची कुठलीही सेवा करायला त्यांना वेळ मिळत नाही किंवा पारायण करायला त्यांना वेळ मिळत नाही, तर अशा सर्वांनी ही स्वामी महाराजांची अगदी साधी सोपी पण अत्यंत प्रभावशाली अशी उदबत्ती सेवा जरूर करावी. स्वामी समर्थ महाराज आपल्याला 100% मदत करतातच, आपल्या पाठीशी कायम उभे असतातच. फक्त स्वामींची सेवा करताना कोणत्याही शंका कुशंका आपल्या मनामध्ये न आणता स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. तर याप्रमाणे आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्यांना स्वामी सेवा करूनही ज्यांचे काही प्रश्न सुटत नाही किंवा स्वामी सेवा करायला वेळ मिळत नाही तर त्यांनी स्वामी समर्थ महाराजांची कोणती प्रभावशाली सेवाही करायची आहे आणि कशी करायची आहे याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.